ओम श्री स्वामी समर्थ. हे Swami, अनंत शक्तिरूपी करुणामूर्ती, आज me मनाच्या पवित्र मंदिरात तुझी निराकार, निरभ्र, निर्भेळ पूजा करीत आहे. माझ्या अंतःकरणाच्या कमळावर तुझ्या तेजस्वी रूपाला आसन देतो. शांत वाऱ्याच्या मंद झुळकेत माझ्या श्रद्धेचा सुगंध दरवळू लागला आहे. हे दिगंबर स्वरूपा, माझ्या मनातील प्रत्येक शंका, प्रत्येक भय, प्रत्येक दुःख आणि प्रत्येक अशांतता तुझ्या चरणी समर्पित करतो. तुझ्या कृपेच्या तेजोमय प्रकाशात ते सर्व क्षणात विलीन होऊ दे. माझ्या भावनांचे फुलहार अर्पण करतो तुला. प्रेमाचे, नम्रतेचे, भक्तीचे फूल तुझ्या चरणी शोभू दे. हे Swami, मनाच्या धुपात माझे श्वास अर्पण करतो. या धुपातून उठणारे सुगंधी कण तुझ्या दयाळू स्मितात मिसळू दे. माझ्या चित्तातील प्रत्येक तरंग तुझ्या नामस्मरणात स्थिर होऊ दे. तुझ्या पादुका माझ्या हृदयात अचल राहू देत. हे श्री स्वामी समर्थ, माझ्या जीवनातील प्रत्येक क्षण तुझ्या कृपेच्या मार्गदर्शनाखाली जावो. सत्कर्माची प्रेरणा, सद्विचारांची शक्ती आणि सत्याच्या मार्गावर चालण्याचे धैर्य मला तुझ्याकडूनच प्राप्त होते. आज माझ्या अंतःकरणातील प्रत्येक आस, प्रत्येक इच्छा तुझ्या कृपेसमोर शांत होत आहे. माझ्या नेत्रातील प्रत्येक अश्रू भक्तीचे रूप घेऊन तुझ्या चरणांकडे निघाले आहेत. हे Swami, मला अंतशांती दे, मला सामर्थ्य दे, मला धैर्य दे. माझं जीवन तुझ्या स्मरणाने पावन होऊ दे. या मनसपूजेत संपूर्ण विश्वाची मंगल कामना करतो. सर्वांना आनंद, सर्वांना आरोग्य, सर्वांना शांतता, सर्वांना तुझ्या कृपेचा वर्षाव. शेवटी हे Swami समर्थ, me तुला माझ्या मनमंदिरात शाश्वत स्थान देतो. तू राहीस माझ्यात, माझ्या प्रत्येक धडधडीत, माझ्या प्रत्येक विचारात, माझ्या प्रत्येक कर्मात. ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.